अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka. Welcome back to Priyanka's all content. Swami Samarth Maharaj तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपण ज्या घरामध्ये राहतो ना, ते घर फक्त आपलंच नसतं. या घरामध्ये जीवजंतूसुद्धा राहत असतात. कुठून कधी कुठला जीवजंतू आपल्या घरामध्ये येईल हे सांगताच येत नाही. आपण घर खूप स्वच्छ ठेवतो. आपल्या घरामध्ये इतकी स्वच्छता असते की तसं तर आपल्या घरामध्ये जीवजंतू आलेच नाही पाहिजे, पण तरीसुद्धा आपल्या घरामध्ये पाली राहतात, आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्या, लाल मुंग्या येत असतात, कुठलेही जीवजंतू येत असतात. हे कुठून येतात हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आणि आपण म्हणतो ना की आमच्या घरामध्ये इतकी स्वच्छता आहे, पण तरीसुद्धा कुठून ना कुठून हे जीवजंतू येतात. म्हणजे सांगायचा अर्थ काय की आपलं घर हे आपलं नसून ते जीवजंतूंचं सुद्धा असतं. एखादा गोड पदार्थ घरात असेल की तर त्या गोड पदार्थाला लगेचच मुंग्या लागतात. मग त्या लाल असो काळ्या असो, त्या कुठून येतात हे सुद्धा आपल्याला समजत नाही. म्हणजे घरामध्ये पाल असेल तर आपल्याला तिचा किळस येतो. काळ्या मुंग्या, लाल मुंग्या याने आपण वैतागलो जातो. आपल्या घरामध्ये येणाऱ्या लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्या ह्या सुद्धा काहीतरी संकेत देत असतात. मग ते संकेत शुभ असतात की अशुभ असतात त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्या निघत असतील तर ते खूप शुभ आहे. काळ्या मुंग्या आपल्या घरामध्ये येणं खूप शुभ संकेत देत असतात. बघा, कधी कधी आपल्या घरामध्ये असे थरच्या थर, थवेच्या थवे काळ्या मुंग्या निघत असतात. अगदी रांगेमध्ये त्या एका ठिकाणी अशा चाललेल्या असतात. त्यांच्या तोंडामध्ये बघा पांढरे पांढरे काहीतरी कणसुद्धा असतात. तर अशा मुंग्या खूप साऱ्या प्रमाणात जर आपल्या घरामध्ये आपल्याला दिसल्या तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव, ऐश्वर याची प्राप्ती होणार आहे आणि ती वाढत जाणार आहे हा त्याचा संकेत असतो. त्यामुळे बघा, तुम्ही करता की नाही माहीत नाही, पण बऱ्याचशा ठिकाणी असं करतात की जेव्हा अशा काळ्या मुंग्यांचा थर दिसतो किंवा रांगाच्या रांगा दिसतात तेव्हा त्यांना हळदी कुंकू अर्पण केलं जातं आणि त्यांना नमस्कार केला जातो. त्याचप्रमाणे हे जे काळ्या मुंग्या आहेत ते लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. जर या काळ्या मुंग्या उत्तर साईडला तुम्हाला दिसल्या किंवा उत्तरेकडून येत असतील तर तुमची उत्तरोत्तर प्रगती होणार असा त्याचा अर्थ असतो. जर याच काळ्या मुंग्या तुम्हाला पश्चिमेकडून येताना दिसल्या किंवा पश्चिम साईडला असतील तर तुम्हाला प्रवासाचे योग असतात. फक्त दक्षिण साईडने या काळ्या मुंग्या येऊ नये असं म्हटलं जातं. काळ्या मुंग्या आपल्या घरामध्ये असणं खूप शुभ आहे, पण सततच त्या मुंग्या आपल्या घरामध्ये आपण ठेवू शकत नाही. पण तुम्हाला त्यांना मारायचं नाही. मग तुम्ही म्हणाल की जर या मुंग्यांना मारायचंही नाहीये मग यांना घरातून बाहेर कसं काढायचं? तर बघा, हे जीवजंतू असतात, त्यांनासुद्धा खाण्यासाठी काहीतरी हवं असतं. मग ज्यावेळी तुमच्या घरामध्ये अशा खूप मुंग्या निघतील तेव्हा तुम्ही घराच्या बाहेर थोडासा गुळाचा खडा ठेवा की जेणेकरून त्या गुळाच्या वासाने त्या मुंग्या घराच्या बाहेर जातील आणि त्या गूळ खाऊन किंवा त्या गुळाला चिटकतील. मग अशा प्रकारे तुमच्या घरातून त्या मुंग्या बाहेर जातील. म्हणजे तुमच्याकडून त्यांना मारण्याचं पापही होणार नाही, आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, वैभव याच्यासाठी तुम्हाला आशीर्वादही मिळेल. अशा प्रकारे या काळ्या मुंग्या आपल्यासाठी शुभ असतात. आता आपण लाल मुंग्यांचं पाहूया. काळ्या मुंग्या जेव्हा रांगेत चाललेल्या असतात ना, तेव्हा त्यांच्या तोंडामध्ये बघा पांढरे पांढरे कण असतात, ती त्यांची अंडी असतात आणि ते घेऊन चाललेलं पण खूप शुभ असतं. जेव्हा आपल्या घरामध्ये लाल मुंग्या निघतात, मग त्या थरच्या थर असतील, रांगाच्या रांगा असतील ना, तर ते आपल्यासाठी अशुभ असतं. कारण असं म्हणतात की जेव्हा लाल मुंग्या आपल्या घरामध्ये अतिप्रमाणात निघल्या जातात किंवा रांगाच्या रांगा असतील तर कुठेतरी काहीतरी वाईट बातमी आपल्या कानावर पडणार असते किंवा मग काहीतरी घरामध्ये वादविवाद होणार असतात, संकट येणार असतात किंवा वाईट गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागणार आहे असा त्याचा संकेत असतो. पण जेव्हा याच लाल मुंग्यांच्या तोंडामध्ये पांढरे कण, ज्याला आपण त्यांची अंडी म्हणतो, ती अंडी जर त्यांच्या तोंडात असतील आणि असे लाल मुंग्यांचे थवेच्या थवे तुमच्या घरामध्ये निघले तर ते शुभ मानलं जातं. कारण ते काहीतरी सकारात्मकतेचा आपल्याला संदेश देत असतात, काहीतरी सकारात्मक घडणं. जेव्हा पण तुम्हाला लाल मुंग्या दिसतील, त्यांच्या तोंडामध्ये जर अंडी असतील तर ते सकारात्मकतेचं प्रतीक असतं किंवा सकारात्मक काहीतरी घडणार याचा ते संदेश देत असतात. पण जेव्हा याच लाल मुंग्यां अशा चाललेल्या असतील रांगेमध्ये आणि त्यांच्या तोंडामध्ये अंडी नसतील तर ते नकारात्मकतेचं प्रतीक असतं. आता लाल मुंग्या असतील, काळ्या मुंग्या असतील, त्या आपल्याला आपल्या घरामध्ये जास्त काळासाठी नको असतात. त्यामुळे काळ्या मुंग्यांसाठी जसं तुम्हाला बाहेर गूळ ठेवायचा आहे तसं तुम्ही लाल मुंग्यांसाठी थोडीशी साखर ठेवा. साखरेच्या वासाने त्या लाल मुंग्या बाहेर येतात आणि साखर खातात. म्हणजे त्या मुक्या प्राण्यांचं एक प्रकारे आपण पोटही भरतो आणि त्या आशीर्वाद देऊन आपल्या घरातून निघूनही जातात. काही ठिकाणी बघा तांदळाचे डबे जे असतात त्याच्यामध्ये काळ्या मुंग्या निघल्या ना, तोही खूप शुभ संकेत मानला जातो. तर अशी काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा मानल्या जातात. बघा जेव्हा आपल्या घरामध्ये आपल्याला पाल दिसते ना, आपल्याला तिचा खूप किळस येतो, पण पाल हे लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे. आता तुम्ही म्हणाल की मग पालीला घरातच ठेवायचं का, तिचं आपण संरक्षण करायचं का, तर असं नाही. पण बघा जेव्हा पाल जे आहे ना, पाल, ती पाल जर आपल्याला धनतेरसच्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी जर दिसली ना तर ते आपल्यासाठी खूप शुभ असतं. कारण आपल्या घरामध्ये धन येणार आहे याचं ते प्रतीक असतं. आणि क्वचितच लोकांना धनतेरसच्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी पाल दिसते. पाल पाहिली की आपण घरामध्ये इतका आरडाओरडा करतो, पळत जातो, भीती वाटते, मान्य आहे. पण पाल हे लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे आणि ज्या दिवशी धनतेरस आणि दिवाळी असते त्या दिवशी जर तुम्हाला पाल दिसली ना तर तुमच्या घरामध्ये खूप पैसा येणार, सुख शांती समृद्धी येणार हा त्याचा अर्थ असतो. जर महिलांच्या डाव्या खांद्यावरती पाल पडली तर ते शुभ मानलं जातं आणि महिलांच्या उजव्या खांद्यावरती पाल पडली तर ते अशुभ असतं. कुठेतरी काहीतरी वाईट घटना घडणार आहे किंवा कानी येणार आहे असा त्याचा अर्थ असतो. जेंट्स लोकांच्या जर उजव्या खांद्यावरती पाल पडली तर ती शुभ असते आणि डाव्या खांद्यावर पडली तर ते अशुभ मानलं जातं. डोक्यावरती पडली तर तेही शुभ मानलं जातं, कारण साक्षात माता लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद देत आहे असा त्याचा अर्थ असतो. आपल्या घरात असणारी जी पाल आहे ती बघा दुपारच्या वेळी वगैरे अशी चुकचुकत असते, म्हणजे तिचा एक आवाज असतो, ती काहीतरी बोलत असते.
तेव्हा ती जेव्हा चुकचुकते ना ते सुद्धा आपल्यासाठी खूप शुभ असतं. काही ठिकाणी असंही मानलं जातं, आपण एखादी गोष्ट बोलत असतो आणि ती गोष्ट बोलता बोलता जर पाल चुकचुकली किंवा म्हणजे तिने आवाज केला, ती अशी आवाज करते ना चुकचुक चुकचुक, तर तसं जर पालीने आवाज केला ना तर आपण म्हणतो की सत्य आहे. आपण जसं नाही का म्हणतो एखादी गोष्ट बोलतोय आणि अचानक लाईट गेली किंवा लाईट आली, आपण म्हणतो सत्य आहे. तर तशाच पालीच्या चुकचुकण्यालाही आपण एखादी गोष्ट बोलत असेल आणि पाल चुकचुकली तर आपण म्हणतो सत्य आहे. तर अशा प्रकारे पाल ही शुभ आहे. आता पालीला आपण आपल्या घरातून कसं बाहेर घालवायचं? बऱ्याचशा ठिकाणी पाल जाण्यासाठी अंड जे आहे त्याचं टरफलं ठेवलं जातं किंवा मग तुम्ही कांद्याचा उग्रवास असतो आणि त्या उग्रवासाने सुद्धा पाल जाते. जिथे जिथे तुम्हाला वाटते ना की इथे पाल आहे तर त्या ठिकाणी तुम्ही कांद्याचं टरफलं ठेवून द्या किंवा अंड्याचं टरफलं ठेवून द्या. त्या वासानेच पाल जे आहे ती आपोआप निघून जाते. तुम्ही पालीला कधीही मारू नका. तुम्ही थोडासा काहीतरी आवाज करा किंवा थोडंसं असं कुठेतरी आवाज करा की जेणेकरून ती पाल आपल्या घरातून निघून जाईल, असं करू शकता. पण झाडूने कधीही पाल हाकलू नका. काही काही लोकं तर त्या पालीला मारून टाकतात, असं चुकूनही करू नका. म्हणजे कुठलाही मुकाजीव जो असतो ना तो आपल्या घरामध्ये शुभ संकेत अशुभ संकेत घेऊन येत असतो, पण तिला आपल्याला फक्त घराच्या बाहेर काढायचं आहे, तिला मारायचं नाहीये. एवढंच मी तुम्हाला या व्हिडिओच्या थ्रू सांगेल. तुम्ही पाल घालवण्यासाठी अशा प्रकारे कांद्याचं टरफलं, अंड्याचं टरफलं ठेवू शकता की जेणेकरून ती पाल आपल्या घरातून निघून जाईल. किंवा ज्या ठिकाणी पाल आहे ना तिथे तुम्ही मोरपीस ठेवू शकता. असं का, तर पालीला मोरपीस म्हणजे सापासारखा वाटतो आणि ती साप म्हणून घाबरते आणि ती घरातून बाहेर निघून जाते. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. बरेचसे जण नास्तिक असतात, म्हणजे जे देवाला मानत नाहीत किंवा अशा गोष्टींना मानत नाहीत, त्यांना मी एकच गोष्ट सांगेन, मान्य आहे तुम्ही नाही मानत, पण तुम्ही असं मुक्या जनावरांना, मुक्या जीवांचा तुम्ही चुकूनही प्राण घेऊ नका. त्यांना तुम्ही घरातून बाहेर घालण्यासाठी असे जे काही छोटे छोटे उपाय असतात ते करू शकता, पण त्यांचा जीव तुम्ही घेऊ नका. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.